Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. साऊथ इंडिया साईडला येऊन महाराष्ट्रीयन लुक केलाय मी. Is mine. Golu. इकडं बनत आहे सांबर, कारण आज आहे इडली आणि ते बनवतीये दीदी. कुठं आहे ते?
अजून उकळी यायची आहेत, उकळी आल्यावर
मग त्याच्या आधीच कसं दिसतात.
म्हणजे टेस्ट अजून एनहॅन्स होणार का? तेल, मीठ, चटणी म्हणतात ना आपण, तसं आता कसं आहे.
आराध्या, आई आई, कसं झालंय भैया? This is mine.
काय? दीदी दिसत्या. तुझं अर्ध अंग दिसते.
आणि मी रेडी आहे.
मी येणार होते आता, मला वाटतं पप्पा.
आणि आम्ही थांबलोय ऑटोची वाट बघत, ऑटो भेटत नाहीये. कशी दिसते मी?
छान.
कशी दिसते मी? <laughs> लाजला गोलू. अय, माझ्याकडे बघ ना, कशी दिसते मी?
छान कर.
सुपर कर, सुपर.
छान का?
इकडे बघ, असं कर, सुपर सुपर कर ना.
गाईज, मी आत्ता आहे मंगलोरमध्ये. काय अजून काय म्हणू शकते आपण साऊथ इंडियन साईडला, महाराष्ट्राच्या बाहेर साऊथ इंडियन साईडला आली आहे.
जास्त कर्नाटक मधलं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे, मतलब एक प्रसिद्ध मंदिरापैकी एक आहे.
हां, अच्छा. सो मी आली इकडं आणि असं काय माझा प्लॅन नव्हता की ट्रेडिशनल लुक करायचा वगैरे. मी दीदीकडे आली होती माझ्या आणि मग माझ्या अचानक डोक्यात आलं की यार आपण ट्रेडिशनल घालून इथं काहीतरी शूट वगैरे करूया. सो मी दीदीची साडी उचलली, एक ठुशी मला सापडली ती घेतली, एक बँगल घेतली, नथ ऑल असतेच माझ्याकडे नेहमी, आणि चंद्रकोर. सो मी साधा सिम्पल एकदम महाराष्ट्रीयन लुक केला आहे. ज्वेलरी जास्त ॲक्सेसरीज नाही यूज केल्या, मेकअप पण सिम्पल नॉर्मल केलेला आहे. सगळं काही एकदम कमी ॲक्सेसरीज आणि कमी गोष्टी यूज करून. आणि मी आले इकडे मंदिरामध्ये. सो माझा लुक कसा वाटतोय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आता मी फोटोशूटसुद्धा करणार आहे इकडे. मला पण खूप भारी वाटतंय. आणि माझ्यासोबत आलेले आहेत, इकडं टर्न करा, शीतल दिदी, आराध्या आणि त्यांचं छोटं एक बेबी. सो माझ्यासोबत इकडे फिरायला कोण नव्हतं, मग ते आता मला घेऊन आलेले आहे तिकडच्या मंदिरामध्ये. मी मंदिर पण दाखवते आणि माझा फुल लुक पण दाखवते. ओके. आणि इकडं बघा खूप मस्त असं ह्या नंदीच्या तोंडातून पाणी पडतं का?
हा?
नंदीच्या तोंड कुठं?
डोक्यातून.
कुठल्या? शंकरा.
शंकर.
आजारी पडल्यावर परत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे कंटिन्यू पाऊस आहे, आत्ता पण पाऊस येतोय. आडोशाला बसलोय मग आम्ही. आता शूट कसं करणार इकडं? कंटिन्यू 24 आवर्स पाऊस असतो. मग थोडा वेळ थांबलोय आता. काय
लावायचंय पण मला पाऊस आहे.
काय गोलू
गोलू
आई ग.
गोलू गोलू इकडे या.
ओय,
गोलू हा फोटो.
पाऊस काय थांबायचं नाव घे ना.
पडशील.
का?
हो.
आणि आता पावसात भिजले त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, पूर्णच भिजले मी. सो हा आहे माझा लुक. जेवढं तेवढं सामान मला सापडलं तेवढ्यात मी साधा सिंपल लुक केलाय. तर कसं वाटलं नक्की सांगा मला. साऊथ इंडिया साईडला येऊन महाराष्ट्रीयन लुक केलाय मी. मी आलोय आता गोलगप्पे खायला. सरक जरा.
अय बोलू.
एका हाताने खायचं, तुला मोबाईल भेटला तर.
रघु इधर.
लय गर्दी असते. सुकून भेटला.
अंकल, एक बोट बोट मिक्स करतात दोन.
प्लेट वाईज देतात का?
हाँ, वन प्लेट हो गया और चाहिए?
ऐ, बाय बाय.
बाय.
त्याचं शूज कुठे ठेवलं?
ए बाबा, थांब.
तर आज आम्ही पूर्ण फॅमिली, दीदी, आरू, स्वराज, मम्मी, मी, आम्ही निघालोय कुठेतरी. कुठे ते तुम्ही आता व्हिडिओमध्येच पुढे बघा. इकडे एवढी गर्दी का आहे? कारण ज्या मंदिरात आपण लास्ट ब्लॉग मध्ये मी तुम्हाला जे मंदिर दाखवलं त्या मंदिरात आज महाप्रसाद असतो का काय का नॉर्मल जेवण?
प्रत्येक शुक्रवारी जेवण.
प्रत्येक शुक्रवारी महाप्रसाद असतो आणि त्यासाठीच ही सगळी गर्दी आहे. खूप गाड्या, खूप लोक, घराजवळ तर खूपच गर्दी होती. काय?
तिकडं का I D E A L ना आयडियल.
हो, sorry, माहिती आहे मला.
आणि तिकडं बघा.
आणि आज पाऊस नाहीये. रोज एवढा पाऊस असतो. जेव्हा मी आणि शीतल दीदी फिरायला जायचो तेव्हा एवढा पाऊस असायचा. आज बिलकुल पाऊस नाही, त्यामुळे खूप भारी वाटतं.
आणि त्या गणपतीमध्ये, त्या म्हणजे गणपती टेम्पल मध्ये ही आहे. पाऊस लय जास्त असते म्हणून आता इथं तिकडं आहे ना पाणी असं जातं. आता आज तिथे लय भरलंय म्हणून इथं तिथं रात्रीचं थोडं थोडं पाणी होतं.
तुझा लेक्चर द्यायला लागला. आणि आजचं बिल भैया भरणार आहे. कसं भरणार आहेस भैया?
पैसे देऊन.
अ? पैसे आहेत ते तुझ्याजवळ?
पैसे
वाव, किती रुपये दाखव की मला पण. अ?
बिना
सांग की कसं भरणार आहे?
भरायच्या वक्ताला काढणार आहे म्हणा.
<laughs> भरायच्या वक्ताला भैया झाडू, फरशी, भांडी. है ना भैया? अ?
आला पुढे गेला आणखी.
आपलं नाही की, मग कसं येऊन दिलं आपल्याला तो? अ? आमच्या डोसा आवडता ना मम्मी?
चटणी छान आहे.
कोण हे काय छोले भटुरे, पिझ्झा सँडविच आहे हे.
नाही तर आहे पाणी, ते घेऊ शकते ड्रिंकिंग वॉटर.
मम्मी, मला पण दे ना.
मस्त आवडलं का? आणि तर मिनटा मिनटाला, सेकंदा सेकंदाला मंदिर आहेत. एक झालं की लगेच चिटकून दुसरं. हा ना.
तिथं आता तिथं पुढं मंदिर आहे.
हे
मम्मी, कुठला आहे?
आणि आज पाऊस नाहीये, खूप आनंद होतोय मला या गोष्टीचा.
उमाशंकर, उमा महेश्वर.
पाऊस नाहीये. कुठं?
तिथं ह्याची रथ बीत असतोय. हो की, केवढं मोठं पुढं आहे ते.
आणि या टाइमला मंदिरं बंद असतात, त्यामुळे आम्ही मंदिरात जात नाहीये. नाहीतर मी गेले असते. कारण मेन जो दरवाजा असतो देवाचा, जिथून देव दिसतो, ते बंद करतात या टायमिंगला. का ते रिझन मला हिनं पण नाही सांगितलं. जे हिनं सांगितलं रिझन ते मी तुम्हाला सांगते की इकडं जायचंय.
नाही.
थांब, गाडीवर जाऊ
ए, तिथे मिस्टर बीन.
कुठं आहे?
त्या thank you.
की इथल्या मंदिरातल्या पुजाऱ्यांना वगैरे आणि देवाला पण थोडा टाइम पाहिजे ना जरा रिलॅक्स व्हायला, कारण कंटिन्यू लोक आली तर नाही का. मग ही गोष्ट पण चांगली आहे.
हो, तिथं ममा एक टेम्पल आहे.
आणि लगेच दुसरं मंदिर. आणि इकडची मंदिरं पण खूप मोठी मोठी आहेत. मला आवडला हा वाला रोड. ही स्कूल आहे का आरू? आराध्या, ही स्कूल आहे का ही वाली?
नाही.
मग अपार्टमेंट?
नाही, मला नाही माहिती.
स्कूल टाईप आहे बी त्या बाहेर.
त्या स्कूल नाही, तिथं आहे स्कूल.
अ?
तिथं नाही स्कूल. तिकडं आहे.
नरेंद्र, तू आधी ज्या स्कूलमध्ये होती ती इकडे ये. आवडलं तुला? एवढं जवळ नको नाही येऊ. आवडलं तुला
काय?
खायला?
लय आवडलं.
आणि काय बोलणार आहेस तू?
काय बोलू?
भैयानं मला पाण्याची बॉटल आणून दिली. काय माझं काम करत नाही, कधीतरी करतो लालच दिली की, नाहीतर लय लाडानं लय म्हणजे लयच मस्का लावायला लागतो, मग करतो काम, आहे ना भैया? ही पोरगी शान आहे बघा, हे सगळं करते, सांगल ती सगळं आणून देते.
देखील.
भैया, मी उद्या जाणार आहे विटाला.
का?
का म्हणजे किती दिवस राहू अजून इथं? तिकडं पण काम आहे, तिकडची कामं झाली आता.
अजून 20 दिवस राहा.
आणि 20 दिवस झालं परत तू म्हणणार मग अजून राहा.
अजून 10 दिवस राहा, मग पण अजून म्हणणार अजून 5 दिवस.
हॅलो बेबी, उद्याची तिकीट बुकड आहे आमची आणि आम्ही उद्या 8 वाजता निघणार आहोत इथून. त्यामुळे आता कॅन्सल, दिवस वाढवणं हे पॉसिबलच नाही आहे.
नो.
आणि माझी तिकडे भरपूर कामं पेंडिंग आहेत, खूप सुट्टी झाली, इकडची कामं पण ऑलमोस्ट डन झालेली आहेत, त्यामुळे मला जावंच लागेल.
ना ना.
अना अना अना.
प्लीज.
तू येतोस का तिकडं भेटायला?
ना.
का?
माझी इथं काम ते नाही मला.
हो, तुझी कामं लय मोठी आणि माझी कामं
छोटी. वा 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 वा.
<laughs> कुचर वरडलं, टक्कल केला आमच्या भैयाचा, है ना भैया?
नाही.
की ही काय आली केस थोडी, खरं त्याला टक्कल केला होता.
एकच इथं मध्येच एक मोठा केस राहिलाय.
कुठं राहिलाय बघू दे, मी उपटते अशी पकड.
नको.
का?
मला ती काय ती माग नसते ना त्यासनी माग ती केसासनी ती एक
भटजीसने असते भटजी.
ती मला आलंय.
हे शान आहेस. जेवलास का?
नाही.
बरं चला जेवायला जाऊया मग. पण उद्या मी जाणार आहे फिक्स आहे.
ना.
अन अन अन. आणि फायनली गाईज, मी उद्या जाणार आहे विट्याला. मी खूप जास्त एक्सायटेड आहे, खूप म्हणजे खूप जास्त.
का?
आणि ना तुम्हाला माहिती आहे, आम्ही पप्पांना नाही सांगितलं आम्ही येणार आहे, कोमलना नाही सांगितलं, माझ्या फ्रेंड्सना नाही सांगितलं, कुणालाच नाही सांगितलं मी आणि मम्मी उद्या विट्याला जाणार आहे म्हणून. सगळ्यांना आम्ही सरप्राईज देणार आहे. सो आपण उद्या बघूयात रिॲक्शन सगळ्यांच्या. काही लोकांच्या मी व्हिडिओमध्ये दाखवू शकते, काहींच्या नाही दाखवू शकत. तर जेवढ्यांच्या दाखवू शकते ते तर बघा तुम्ही. आम्ही सगळ्यांना खोटं सांगितलं की 30 तारखेची तिकीट आहे आमची, 30ला येणार आहे, पण आम्ही उद्या जाणार आहे 4-5 दिवस आधीच. बोल, तू काय बोलणार? आणि काय पावसाचा आवाज आहे का फक्त तुम्ही?
अचानकच जोर जोरात एकदम येतो.
पुढच्या ब्लॉगमध्ये मँगलोरमधला माझा लास्ट डे आणि त्या दिवशी मी काय काय करते, त्यानंतर मी विट्याला जाते, ट्रॅव्हलिंग प्लस विट्याला गेल्यानंतर सगळ्यांच्या रिॲक्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो व्हिडिओ कंटिन्यू करा पुढचा देखील. आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.